नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक METRO CITY VRUTANTच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी.
2023मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत महाराष्ट्रातून मुलींमधून प्रथम आलेल्या अश्विनी केदारी यांचा अकस्मात मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. बाथरूममध्ये हिटरचा धक्का बसून उकळतं पाणी अंगावर सांडल्यामुळे केदारी जवळपास 80% भाजल्या होत्या. मात्र 10 दिवसांची त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्या पुण्यातील खेड तालुक्यातील पाळू येथील शेतकरी कुटुंबातील होत्या. अश्विनी केदारींच्या मृत्यूने कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. 30 वर्षीय अश्विनी केदारी 28 ऑगस्ट रोजी पहाटे अभ्यासासाठी उठल्या होत्या. त्यांनी आंघोळीला गरम पाणी करण्यासाठी बालदीमध्ये हिटर लावला होता. अचानक त्यांचा डोळा लागला आणि थोड्या वेळाने त्यांना जाग आली. त्यावेळी पाणी चांगलंच गरम झालं होतं. हिटर बंद करून बादली उचलत असताना त्यातील उकळतं पाणी सांडलं आणि अश्विनीही पाय घसरून पडल्या. या अपघातात त्यांचं शरीर जवळपास 80% भाजलं होतं. अश्विनी यांना तात्काळ पिंपरी चिंचवड येथील DY Patil रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारांसाठी मोठा खर्च होत असल्याने सामाजिक कार्यकर्त्यांनी आर्थिक मदतीचं आवाहन केलं होतं. अनेकांच्या पुढाकाराने त्यांना मदतही मिळाली. परंतु जवळपास 10 दिवसांपासून सुरू असलेली मृत्यूशी झुंज अयशस्वी ठरली.